नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली सारोळा रोड या ठिकाणी आहे मित्रांनो. हा मेन हायवे रोड आपण पाहू शकता, जो की गरुड चौक ते औसा बायपास रोड या ठिकाणी जाणार आहे आणि या ठिकाणी हा गोलाईकडे जाणारा आपण रोड याला कनेक्ट आहे मित्रांनो. हा मेन हायवे आहे आणि या हायवेपासून जवळच आपली प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. अवघे 500 ते 300 मीटर अंतरावरती असलेली ही सारोळा रोडला आपल्याकडे प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे. या कनेक्टिव्हिटीबद्दल आता आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. आजूबाजूचा परिसर पाहू शकता मित्रांनो. या प्रॉपर्टीच्या जवळपास तुम्हाला मारुती शोरूम तसेच आपली गोलाई अवघ्या 2.5 किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी आहे. तसेच अर्ध्या किलोमीटर अंतरावरती गरुड चौक आहे मित्रांनो. आणि हा मेन सारोळा रोड तुम्हाला दिसतोय, या रोडपासूनच आपली प्रॉपर्टी जवळ आहे मित्रांनो. हा सारोळा रोड जाणार आहे, ह्याला कनेक्ट असलेले या ठिकाणी कंपाऊंड जे दिसत आहे त्या ठिकाणी आपली ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे मित्रांनो. चला तर आता आपण त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन त्या लेआउटबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला या प्रॉपर्टीची कनेक्टिव्हिटी दाखवण्यात आलेली आहे. या प्रॉपर्टीचा 3D view आपण पाहिलेला आहे मित्रांनो. आता या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या ठिकाणी आपण जवळ आलेलो आहोत. हे सिमेंट रोड या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी दिलेला आहे आणि यामध्ये वन गेट कॉलनीमध्ये आपल्याला हे प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. 7 पाणी NA layout सँक्शनचे या ठिकाणी प्लॉट उपलब्ध आहे. यामधील अंतर्गत रोड हे 20 फुटी रुंदीचे दिलेले आहेत. जुना लेआउट सँक्शन असलेला आहे लेआउट आहे मित्रांनो. कनेक्टिव्हिटी आहे, तसेच मोठमोठ्या साईजचे रोड आहेत आणि वेगवेगळ्या साईजचे या ठिकाणी तुम्हाला प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. 1500 स्क्वेअर फीटमध्ये ते 1800 स्क्वेअर फीट तसेच 2000 स्क्वेअर फीटचे प्लॉट या ठिकाणी तुम्हाला विक्रीसाठी आलेले आहेत. आणि चारही बाजूनी या प्रॉपर्टीला त्यांनी या ठिकाणी कंपाऊंडिंग केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही रेसिडेन्शियल तसेच कमर्शियल प्लॉट म्हणूनही याचा तुम्ही उपयोग करू शकता मित्रांनो. यामध्ये तुम्हाला योग्य दिशाचे प्लॉट पण उपलब्ध आहेत. उत्तर दिशाचे प्लॉट आहेत आणि समोरील साईड ही 30 आहे आणि पाठीमागील साईड ही 50 आहे. म्हणजे 30 बाय 50 1500 स्क्वेअर फीट मध्ये चांगले स्क्वेअर असे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. छान असं त्यांनी या ठिकाणी डिमार्केशन केलेलं आहे. स्ट्रीट लाईट आहे. मेन हायवे पासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टी ओनरचा नंबर तसेच गुगल लोकेशन दिलेलं आहे किंवा या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीबद्दल तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती याबद्दल माहिती मागू शकता मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल मित्रांनो. या ठिकाणी आता या प्रॉपर्टीचा आता आपण 3D view पण पाहू शकता मित्रांनो. छान अशी कनेक्टिव्हिटी आहे, वन गेट कॉलनी आहे आणि विशेषतः म्हणजे सर्वच सोयीयुक्त असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. मेन हायवेपासून जवळ आणि गोलाई, गरुड चौक आणि तसेच मारुती शोरूम या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. इंडस्ट्रीयल एरिया पण या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि सारोळा रोड आहे आणि सारोळा गाव पण यापासून अगदी 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्वच कामे आमच्या मार्फत केली जातात. मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे 2700 रुपये पर स्क्वेअर फूट प्रमाणे सांगत आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून त्या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी.